जे सांगणार आहे ते तोडगे तुम्हाला गुढीपाडव्याच्याच दिवशी करायचे आहे. एक मागच्या व्हिडिओत मी पहिला तोडगा सांगितला, तोही व्हिडिओ बघा. आता दुसरा तोडगा सांगते. हा जो तोडगा आपण करणार आहोत तो आपल्या वास्तूमध्ये संकट, त्रास, बाधा वास्तूमध्ये येऊ नये त्यासाठी करायचा. दुसरा तोडगा, साहित्य: एक वडाच्या झाडाची 3 इंचाची मुळी, एक रंगारी हिरडा यामध्ये असतो. हे केंद्रातून आणा किंवा केंद्र नसेल तर एक लाल वस्त्र घ्या, त्यात सांगितलेले साहित्य ठेवून त्याला गाठ बांधा. साहित्य वस्त्रामध्ये ठेवण्या अगोदर हे धुवून घ्या. नंतर देवघरासमोर ठेवून त्याचं पंचोपचार पूजन करावं. एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. हात जोडून महाराजांना प्रार्थना करा, माझ्या घरात संकट, त्रास, बाधा वास्तूत येऊ देऊ नका असं म्हणावं. नंतर त्याच दिवशी हे मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूने उजव्या किंवा डाव्या बाजूला किंवा मध्यभागी लावावं. जिथे तुम्हाला योग्य वाटेल त्या बाजूला लावा.